महाडमध्ये रस्त्यांवर खड्ड्यांचं साम्राज्य पसरलं असून काही महिन्यांपूर्वीच रस्त्यांवरील खड्डे भरले गेले होते. शहरातील रस्त्यांची अक्षरशः दैना उडाली असून तीन महिन्यांपूर्वी चौवेचाळीस लाख रुपये खर्च करून भरण्यात आलेले हे खड्डे जूनच्या पावसात उखडले आहे. आता तर या खड्ड्यांची डबकी झाल्याचं चित्र देखील शहरात दिसत असून हे खड्डे भरण्यासाठी तब्बल चौवेचाळीस लाख रुपये खर्च केले ते कोणाच्या घशात गेले, खड्ड्यात गेले, असा प्रश्न महाडकर नागरिक उपस्थित करत आहे. काही वर्षांपूर्वी महाड शहरात असलेले काँक्रीटचे रस्ते बघून बाहेरून येणारे पर्यटक किंवा पाहुणे देखील म्हणायचे, रस्ते बघावेत तर महाडचे, पण महाड शहराची पार वाताहत झाली असून नगरपालिकेवरती गेल्या चार वर्षांपासून प्रशासकाचे राज्य आहे आणि यात गेल्या चार वर्षात महाडमधील नियोजन कोलमडले आहे. पर्यायाने विकासही खुंटला असून आधीच्या सत्ताधाऱ्यांनी राबवलेले अनेक उपक्रम, केलेला विकास आता पाहायला मिळत नाहीये. शहरात इतर अनेक समस्या देखील निर्माण होत आहे, पण मोठी समस्या म्हणजे रस्त्यांची झालेली चाळण आहे. शहरातील मोजकेच रस्ते सोडलेत, सर्वच रस्त्यांवर खड्डेच खड्डे पाहायला मिळतात. तर पडलेल्या या खड्ड्यांवरती उपाय म्हणून हे खड्डे बुजवण्यासाठी नगरपालिकेने निविदा काढून सुमारे चौवेचाळीस लाख रुपयांचं टेंडर एका ठेकेदाराला दिलं होतं. बरं, हे काम पावसाळ्याच्या तोंडावर म्हणजेच मे महिन्यात सुरू केलं आणि एकदाचे खड्डे भरून ठेकेदाराने काम पूर्ण केलं. ते कसे केले याचा प्रत्यय लगेचच सुरू झालेल्या पावसात बघायला मिळालाय. डांबर खडीने भरलेले हे खड्डे पहिल्याच पावसात उखडले आहेत आणि आता गेल्या आठ दिवसांपासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे या खड्ड्यांचा आकार आणि खोली वाढून डबकी तयार झाली आहे. पडलेल्या या खड्ड्यांवरती चालताना ज्येष्ठ नागरिक आणि महिलांना कसरत करून चालावे लागत आहे, तर वाहन चालक आणि प्रवाशांची हाडे खिळखिळी होत आहे. मात्र तरी देखील महाड नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना कसलेही सोय सुतक राहिलेले नाहीये.